गृहनिर्माण आणि इतर मागास बहुजन कल्याण मंत्री Maharashtra राज्य अतुल सावे यांच्या वतीने कोकणवाडी हॉटेल the Aures या ठिकाणी पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले.
च्या 10 वर्षात नवीन उद्योग येत नाही असा एक गैरसमज आमच्या सरकारच्या बद्दल केला जात होता आणि सगळे उद्योग गुजरातमध्ये जातात असा एक आरोप केला जात होता. म्हणून मला आज आनंद आहे सांगायला की छत्रपती संभाजीनगरमध्ये टोयोटा किर्लोस्कर यांचा काल MOU झाला आणि MOUच्या माध्यमातून जवळजवळ 20,000 कोटीची गुंतवणूक ही PMIC मध्ये येणार आहे. त्याच्या माध्यमातून जवळजवळ 8,000 डायरेक्ट कामगारांना त्याच्यामध्ये एम्प्लॉयमेंट मिळणार आहे आणि त्यांना लागणारे जे अँसिलरी युनिट्स आहेत त्यांची पण इन्व्हेस्टमेंट जवळपास तेवढीच होईल आणि त्या माध्यमातून पण जवळजवळ 8,000 लोकांना नोकरी मिळणार आहे.